नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी बनवलेले आहे आज झणझणीत कोल्हापुरी मिसळ. वा, खूप छान दिसत आहे आणि खायला पण तेवढीच टेस्टी झालेली आहे. चला तर मी तुम्हाला आज याची रेसिपी सांगणार आहे. मी गॅसवरती लोखंडी तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये हा उभा चिरलेला कांदा भाजून घेणार आहे. चांगला लालसरच भाजायचा आहे, जास्त काळसर काळपट करायचा नाही. त्याचा मसाला पेस्ट बनवल्यानंतर त्याचा कलर चेंज नाही झाला पाहिजे, असा तो भाजून घ्यायचा आहे. आता हे कांदा मी भाजून बाजूला सरकून घेतलेला आहे आणि त्याच्यातच मी खोबरं किसून ते पण भाजून घेणार आहे. ते पण जास्त नाही भाजायचं, लालसरच करायचं आहे. आणि आता याच्यातच मी हे धने घेतलेले आहेत मी थोडे, ते पण भाजून घ्यायचे आहेत. हे बाजूला सरकून, इथेच बाजूला सरकून धने पण भाजायचे आहेत. छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि आता याला मी बाजूला सरकून घेते आणि याच्यातच मी धने पण टाकणार आहे. हे बघा, आता हे धने धने पण चांगले असे परतायचे आहेत, भाजायचे आहेत, चांगला वास येईपर्यंत खमंग. धने पण झालेले आहेत. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि हे सगळं मीडियम गॅसवरती करायचं आहे. फास्ट केलं तर ते करपण्याची शक्यता आहे. आता हे मीडियम साईजचं टोमॅटो मी मोठं मोठं कट करून ते पण याच्यातच टाकलेलं आहे. आणि अद्रक लसूणची पेस्ट नसेल तर ते पण अद्रक आणि लसूण ते पण याच्यामध्ये टाकायचं आहे. लाल मिर्च पावडर टाकलेली आहे. माझ्याकडे पेस्ट आहे म्हणून मी ते याच्यात नाही टाकलेलं, पेस्ट नसेल तरच ते टाकायचं आहे. आता हे सगळं एकत्र केलेलं आहे, मी गॅस बंद केलेला आहे आणि आता हे बाजूला काढून काढून घ्यायचं. आता हे बाजूला काढून घेते मी. मी इकडे तोपर्यंत मटकी धुवून ठेवली होती, ती पण आता या गरम तव्यावरती थोडी फ्राय करायची, थोडी भाजायची आहे. थोडा मी गॅस ऑन केलेला आहे. हे बघा किती छान दिसत आहे मटकी. आणि या मटकीला घरीच हे मोड आणलेले आहेत मी. ती पण अशी हलकी अशी भाजून घ्यायची आहे, जास्त नाही भाजायचं याला पण. मटकी काही लगेच शिजते ती, त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. आणि अशी भाजल्यानंतर त्याची टेस्ट पण अजून छान टेस्टी लागते आणि लवकर शिजते ती. हे बघा, आता ही मटकी थोडी अजून भाजून घेते.
चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही पण या पद्धतीने ही झणझणीत कोल्हापुरी मिसळ नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. आता हे मटकी बघा झालेले आहे. आता हे मटकी बाजूला ठेवते आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे मी मसाला. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. त्या तेलामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. जर तुम्ही अद्रक लसूण त्या मसाल्यामध्येच केला असेल तर याच्यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे अगोदर आणि नंतर हा असा मसाला टाकून घ्यायचा. हा मसाला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये चांगला तेल सुटेपर्यंत. ही हळद, ही काश्मीरी लाल मिर्च पावडर आहे आणि कोल्हापुरी मिसळ रस्सा आहे ते पण मी त्याच्यात टाकलेलं आहे आणि हे पाणी थोडंसं टाकलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून याला तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि आता मी याला झाकून पण ठेवणार आहे, थोडं वाफवून घ्यायचं आहे. आता हे चांगलं वाफवून घेतलेलं आहे मी. आता याच्यातच ती आपण जी भाजून ठेवलेली जी आहे मटकी ती मी याच्यामध्ये टाकणार आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला मी परत झाकून ठेवणार आहे थोडं. वा, इतका सुंदर वास येत आहे ना, हे बघा छान असं झालेलं आहे ना. आता याच्यामध्ये पाणी आपल्याला हवं तेवढं पातळ करायचं आहे पाणी टाकून. आता हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आणि मस्त अशी आता हिरवीगार कोथिंबीर, कोथिंबीर नंतर टाकते मी, झाकून ठेवलेलं आहे थोडंसं. हे आता छान उकळी आलेली आहे, बघा किती छान दिसत आहे. वा, वास पण खूप छान येत आहे. आता मस्त हिरवी कोथिंबीर, खूप छान वास येत आहे. मसाला छान आहे तो. मस्त अशी मिसळ तयार झालेली आहे, बघा छान झालेलं आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा. तुम्हाला दाखवते ही मटकी, हे बघा मस्त शिजलेली आहे मटकी पण. असंच भेटूया, चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे असे मी ह्याच्यावरती थोडंसं फरसाण, कांदा, कोथिंबीर आणि लिंबू पिळून मस्त अशी पावसोबत खायची आहे. खूप टेस्टी झालेली आहे. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.